मिस्त्री यांचा हा छोटा देवाबाई. तर नमस्कार भाया.
नमस्कार.
कसं आहे छोटा देवाबाईचं नियोजन?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. तर चालतंय, छोटा देवाबाईला आज खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा पण घरचाच आहे ना? याचं काय नाव?
सोन्या.
सोन्या. तर सोन्याचं कसं असणार नियोजन?
ती बी घरचीच गाडी.
घरचीच गाडी. तर मंडळी, आज सांडू मिस्त्री तळेगावकर यांचे चार नंदी आज दाखल झाले. इकडं लाल बादशाह आहे, इकडं राणा आहे आणि इकडं सोन्या आणि तिकडं छोटा देवाबाई. तर खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद. मंडळी, आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गुलालात राहणारा आणि चालू सीझनचे मोठे मैदान गाजवणारा आपला सर्वांचा लाडका तळेगावकरांचा राणा देखील मराठवाडा केसरी या मैदानामध्ये दाखल झाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कसं आज राणाचं नियोजन?
घरची गाडी पळणार आहे.
कोण कोण?
छोटा देव आणि राणा.
हो का? फाटी वगैरे बघितली का?
हो.
कशी फाटी?
पाटी चांगली आहे.
बैलाला पाळण्यासाठी कशी राहील?
चांगली आहे पाटी.
हो का? आणि हा कोणता?
हा लाल बादशाह.
लाल बादशाह.
हो.
तर मंडळी, हा लाल बादशाह तळेगावकरांचा रानाच्या आणि देवाच्या दावणीचा एक उगवता तारा. लाल बादशाहचं कसं नियोजन?
लाल बादशाहचं बी घरचीच गाडी पळणार आहे, सोन्या आणि लाल बादशाह.
हो का?
हो.
चालतं. आजच्या 5 लाखाच्या मैदानासाठी लाल बादशाह, राणा आणि देवाबाई नाही का?
छोटा देवा भाई, मोठा देवा घरी आहे.
हो का?
आजारी आहे थोडा, त्याच्यामुळे आला नाही.
हो का? तर चालतं, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
बरं.
मी मनास यायला. हा.